या दिवाळीत अनुग्रह चिल्ड्रन होम अनाथ आश्रमातील मुलांना आनंद देण्यासाठी स्वराज्य युवा मित्र मंडळ आणि ट्विन टॉवर सोसायटी एकत्र आले होते. स्वराज्य युवा मित्र मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट स्वप्नील जाधव यांनी नवरात्रीच्या शुभमुहूर्तावर महाप्रसादासाठी स्वराज्य युवा मित्र मंडळाला आवश्यक सुकामेवा दान करून या उदात्त कार्याची सुरुवात केली. मात्र सुकामेवाचा साठा शिल्लक असताना स्वराज्य युवा मित्र मंडळातील सेक्रेटरी प्रतीक शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त अतिरिक्त सुकामेवा दान करून त्यांचा विशेष दिवस उजळून टाकण्याचा विचार स्वराज्य युवा मित्र मंडळातील सदस्यांनी केला. अनुग्रह चिल्ड्रन्स होम अनाथाश्रमातील मुलांच्या चेहऱ्यावर या धर्मादाय कृतीने केवळ हसूच आणले नाही, तर समाजातील एकजुटीची आणि उदारतेची भावना देखील प्रदर्शित केली. स्वराज्य युवा मित्र मंडळ आणि ट्विन टॉवर सोसायटीने दाखवून दिले आहे की सणांचे खरे सार प्रेम, आनंद पसरवणे आणि गरजूंसोबत शेअर करणे हे आहे. तसेच स्वराज्य युवा मित्र मंडळ आणि ट्विन टॉवर सोसायटी यांनी स्वराज्य युवा मित्र मंडळातील सेक्रेटरी प्रतीक शिंदे यांचा वाढदिवस अनुग्रह चिल्ड्रन होम अनाथ आश्रमातील मुलांसोबत केक कापून आनंद व्यक्त केला. ह्या दिवसाच्या कार्यक्रमाप्रसंगी पनवेलकर टॉवर, Ambernath पूर्व येथील सेक्रेटरी विशाल चौधरी, स्वराज्य युवा मित्र मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट स्वप्नील जाधव, सल्लागार प्रसाद धुमाळ, सेक्रेटरी प्रतीक शिंदे, खजिनदार उदय शेट्टी, अनिकेत काटे, प्रथमेश हगवणे, संदीप नेरकर आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी ॲडव्होकेट स्वप्नील आनंद जाधव. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वप्रथम आपण आज स्वराज्य युवा मित्र मंडळातर्फे या अनुग्रह विद्यामंदिरामध्ये आलेलो आहोत. अनुग्रह विद्यामंदिरामध्ये येण्याचं प्रयोजन हेच होतं की दिवाळीनिमित्त आपण आपापल्या घरी आपल्या परीने दिवाळी साजरीच करत असतो, परंतु या अनाथ मुलांना ज्यांना खरंच गरज आहे की जे दुसऱ्याची दिवाळी फक्त बघतच असतात, अशा मुलांना दिवाळी साजरी करण्याचं एक योगदान देणं हेच आमचं याच्या पाठीमागचा इंटेन्शन होतं, हेतू होता. आणि त्याच्यासाठी आमच्या स्वराज्य युवा मित्र मंडळातर्फे आम्ही आता गरब्याचं देखील आयोजन केलं होतं. त्यासाठी आमच्या पनवेलकर ट्विन टॉवर सोसायटीने जे आम्हाला अन्नदान दिलेलं होतं, ते अन्नदान त्यांचा स्वतःचा हेतू होता की तो असाही व्यर्थ नको जायला, तो कोणाच्या तरी पोटी जायला हवा. जैसे बोला जाता है की दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम, वैसे ही आज आम्ही इथं येऊन ते जे आमचं अन्नदान होतं ते अनुग्रह विद्या मंदिर यांना ते अन्नदान केलेलं आहे. आणि आमचे प्रतीक शिंदे, आमचे स्वराज्य युवा मित्र मंडळाचे सेक्रेटरी यांचा वाढदिवस होता आणि त्याचं निमित्त साधून आज आम्ही अनुग्रह विद्या मंदिराला ते दान दिलेलं आहे. आणि त्यांचीही दिवाळी आमच्या रूपानेच नव्हे, असे बरीच लोक येऊन करत असतात आणि तुम्हीही सर्वांनी करावी. या लोकांबरोबर दिवाळी साजरी करण्यापाठीमागं एक हेतू वेगळा असतो आणि त्याचा आनंदही आपल्याला वेगळा भेटतो. तर त्यासाठी मी सगळ्यांना हेच आवाहन करेन की त्यांनी देखील सर्वांनी दिवाळी येऊन तुम्ही इथं साजरी करावी. आपापल्या घरी आपण करतच असतो. पुन्हा एकदा जो आम्ही प्रयत्न केला आहे हा असाच पुढे कंटिन्यू राहील याच्याबद्दल मी सर्वांना आश्वासन देतो. आणि आमच्या प्रतीक शिंदे साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, त्याचबरोबर आपल्या सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळ्यात पहिले मी आमचे जे अध्यक्ष आहे स्वराज मित्र मंडळ यांचं अभिनंदन करतो, कारण यांनी जो स्टार्टअप केला आहे या वर्षीपासून तो एक वेगळ्या हेतूने स्टार्टअप केलेला आहे, जेणेकरून लोकांना फायदाही व्हावा. काय या दिवाळीनिमित्त जे आहे त्यांनी केलेलं आहे, ट्विन टावरचे जे आमचे सेक्रेटरी आहेत त्यांनी पण याच्यामध्ये खूप योगदान केलेलं आहे. जे दान अन्नदान ज्यांनी केलेलं त्याबद्दल त्यांनी अध्यक्ष यांनी सांगितलेलंच आहे की आम्ही इकडे अनाथ आश्रमला पोचवलेलं आहे. या निमित्ताने मीही तुम्हाला सांगेन की तुम्हीही दिवाळी याच प्रकारे अशीच यांच्यासोबत साजरी करावी, ही माझी नम्र विनंती.